उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना 2 दिवसांपूर्वी ईमेलद्वारे जीवे मारण्याची धमकी देण्यात आली होती. धमकी देणाऱ्या 2 आरोपींना मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेने बुलढाण्यात अटक केली आहे. या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सुरक्षेत मोठी वाढ करण्यात आली आहे. सध्या छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित छावा चित्रपट बॉक्स ऑफिसवर चांगलाच धुमाकूळ घालतो आहे. हा चित्रपट पाहण्यासाठी प्रेक्षकांची चित्रपटगृहात मोठी गर्दी होतीये. काल गुरुवारी एका दिवसात छावाने 22 कोटींची कमाई केली आहे. आतापर्यंत या चित्रपटाने देशभरात सुमारे 219.75 कोटी रुपयांची कमाई केली आहे. त्यामुळे छावाची वाटचाल सध्या 300 कोटींकडे सुरू झाली आहे. परदेशी वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेश घेण्यासाठी भारतीय विद्यार्थ्यांना नीट UG परीक्षा उत्तीर्ण होणे बंधनकारक असल्याचं सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं आहे. एका याचिकेवरील सुनावणीदरम्यान सर्वोच्च न्यायालयाने हा निर्णय दिला आहे. त्यामुळे आता परदेशी वैद्यकीय शिक्षण घ्यायचं असल्यास नीट परीक्षा उत्तीर्ण होणे गरजेचं आहे, तरच भारतीय विद्यार्थ्यांना परदेशी शिक्षण घेता येणार आहे. शिवसेनेत माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेल्या बंडखोरीत शिवसेना उबाठा गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना वारंवार धक्के बसत आहेत. शिवसेनेच्या फुटीपासून आतापर्यंत उद्धव ठाकरेंना बसणारे धक्के काही कमी होताना दिसत नाही. त्यांच्या जवळचे अनेक नेते त्यांना सोडून जाताना आजही दिसतात. दरम्यान उद्धव ठाकरेंनी एक वक्तव्य केलंय. जपानमध्ये एखाद्या दिवशी भूकंपाचा धक्का बसला नाही तर आश्चर्य व्यक्त होतं, त्याचप्रमाणे माझं झालं आहे. वारंवार बसणाऱ्या धक्क्यांमुळे मी धक्काप्रूफ झाल्याचं पक्षप्रमुख ठाकरेंनी म्हटलं आहे. सामाजिक कार्यकर्ते विजय कुंभार यांनी माजी मंत्री अब्दुल सत्तार यांच्यावर शासकीय अनुदान लाटल्याचा गंभीर आरोप केला आहे. त्यामुळे माजी मंत्री अब्दुल सत्तार यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. धार्मिक अल्पसंख्याक विद्यार्थ्यांसाठीच्या योजनेअंतर्गत 2015 पासून 2 लाख रुपये वार्षिक अनुदान दिलं जात होतं. 4 ऑक्टोबर 2024च्या बैठकीत अनुदान वाढीबाबत कोणताही प्रस्ताव नव्हता, तरीही तो प्रस्ताव मंजूर झाल्याचं सत्ताधाऱ्यांनी भासवलं आणि अनुदान 10 लाख रुपयांपर्यंत वाढवलं. अब्दुल सत्तारांशी संबंधित 16 शाळांना वाढीव अनुदान मंजूरही झालं, असा संशय कुंभारांनी व्यक्त केला आहे. अवघ्या 6 दिवसात प्रक्रिया पूर्ण झाली. या बेकायदेशीर प्रक्रियेला जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करावी, अशी मागणी कुंभार यांनी केली आहे.